मी मोदी भक्त, मुंबई पालिकेवर फक्त भाजपचाच महापौर होणार. दिवाळी पहाट कार्यक्रमात अभिनेते दिग्दर्शक महेश कोठारेंची राजकीय फटकेबाजी. सर तर तुम्हाला तात्या विंचू चावेल, संजय राऊतांचा पलटवार. सोलापुरात भाजप कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांचंच आंदोलन. चार माजी आमदारांच्या पक्षप्रवेशाला विरोध. शनिवारवाडा नमाज पठणाचा वाद आणखी तापला. भाजपा विरोधात आंदोलन करणाऱ्या रुपाली ठोंबरेंवर संग्रामबापू भंडारेंची टीका. औरंगजेबाच्या कबरीजवळ हरिपाठ म्हणून दाखवण्याचं आव्हान. मुरलीधर मोहोळांनी सांगितला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा किस्सा. दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीकडून ऑफर होती, शेळके राष्ट्रवादीत गेले, मी भाजपातच राहिलो आणि केंद्रीय मंत्री झालो. मोहोळ यांच्या वक्तव्यानं हशा पिकला. शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरेंनी मोदींना मदत केली होती, संजय राऊतांचा टोला. मोदींनी बाळासाहेबांवर कधीही टीका केली नाही, नवनाथ बन यांचं उत्तर. तर शिंदेही प्रत्येक ठिकाणी मदत करतात, सामंतांचा पलटवार. फक्त सत्ता आणि खुर्चीसाठी दोन भाऊ एकत्र, नवनीत राणा यांचा ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर टोला. काश्मीरामध्ये मुलींची छेड काढल्यानं राडा, दोन गटांमध्ये वाद, जमावाकडून मोठ्या प्रमाणात तोडफोड, वीसहून अधिक रिक्षांचं नुकसान. सरकारने जी आर काढून दिवाळीच काही दिवस पुढे ढकलावी, खासदार ओमराजे निंबाळकर यांची सरकारवर टोलेबाजी. शेतकऱ्यांना अजूनही मदत नसल्यानं ओमराजे संतापले. मुंबईसह उपनगरांमध्ये ऐन दिवाळीत पावसाची जोरदार हजेरी, वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू. कोकण, मराठवाडा, विदर्भाला मुसळधार पावसाचा इशारा. शिर्डीतील साई मंदिरात लक्ष्मीपूजन संपन्न, साईंना चार कोटींची आभूषणं परिधान. साईबाबांच्या मंदिरात श्री लक्ष्मी कुबेर सरस्वती पूजन सोहळा. Jalgaon च्या सराफा बाजारात सोनं तीन हजार तीनशे रुपयांनी महागलं. सोनं प्रतितोळा एक लाख पस्तीस हजारांवर तर चांदी प्रति किलो एक लाख सत्तर हजारांवर.